आष्टी तालुक्यातील वाघळूज येथे 13 तांडे एकत्र येऊन संत सेवालाल महाराज यांचा भव्य सार्वजनिक जयंती उत्सव सोहळा पार पडला. भव्य मिरवणूक, मूर्ती पूजन व भोग भंडारा, बंजारा सांस्कृतिक नृत्य, विद्यार्थी गुणगौरव, भव्य रक्तदान शिबिर, विविध कार्यक्रमांचं आयोजन. बंजारा समाजाचे आराध्य दैवत जगद्गुरु संत सेवालाल महाराज यांचा जन्मोत्सव सोहळा दरवर्षीप्रमाणे वाघळूज येथील भवानीनगर तांडा येथे आष्टी तालुका सार्वजनिक जयंती उत्सवाच्या वतीने आज शनिवार दिनांक 15 फेब्रुवारी रोजी परिसरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. धानोरा ते वाघळूज भव्य मिरवणूक, मूर्ती पूजन व भोग भंडारा, बंजारा सांस्कृतिक नृत्य, बंजारा गीतांचा नजराणा, विद्यार्थी गुणगौरव बक्षीस वितरण, भव्य रक्तदान व नेत्र तपासणी शिबिर यासह विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमांना भाविक उपस्थित होते. तालुक्यातील सर्व तांडे एकत्र मिळून हा उत्सव पार पाडत आहेत. तालुक्यातील वाघळूज येथे हजारो भाविक भक्त दरवर्षी येतात. त्याचप्रमाणे यावर्षी संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 14 फेब्रुवारी रोजी बंजारा सांस्कृतिक लेंगी स्पर्धा, महिलांसाठी रांगोळी स्पर्धा, मुला मुलींसाठी निबंध चित्रकला व शुद्धलेखन स्पर्धा संपन्न झाल्या. शनिवारी सकाळी 9 वाजता धानोरा ते वाघळूज मिरवणूक प्रस्थान, दुपारी 12 वाजता मूर्तीपूजन व भोग भंडारा, दुपारी 12:30 वाजता बंजारा सांस्कृतिक नृत्य, 1:30 वाजता रीमाताई राठोड यांचा बंजारा गीतांचा नजराणा, दुपारी 2:30 वाजता विद्यार्थी गुणगौरव बक्षीस वितरण व सकाळी 10 वाजेपासून भव्य रक्तदान व नेत्र तपासणी शिबिर असे आयोजन करण्यात आले होते. दुपारी 3 ते 5 वाजेपर्यंत महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. महाप्रसादाचे अन्नदाते विठ्ठल भासू राठोड, परमेश्वर विठ्ठल राठोड व समस्त ग्रामस्थ भवानीनगर तांडा हे होते. आष्टी तालुका सार्वजनिक जयंती उत्सवाचे आयोजन तालुक्यातील सर्व तांडे यांच्या वतीने भवानीनगर तांडा येथे केले गेले असून सालाबाद प्रमाणे यावर्षी थाटामाटात संपन्न होणाऱ्या संत सेवालाल महाराज जयंती कार्यक्रमाचे सर्व भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आनंद घेतला. यावेळी आमदार सुरेश धस यांनी देखील या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली व मार्गदर्शन केले. झुंज मराठीसाठी कॅमेरामॅन अनिल मोरेसह संदीप जाधव, वाघळूज, आष्टी.
आणि संपूर्ण भारतवर्षामध्ये हा जो बंजारा समाज आहे, संपूर्ण भारत देशामध्ये अतिशय कष्टाळू, अतिशय नम्र, उगरीट अजिबात नाही. आणि मला याचा योग आलता कोरोनाच्या काळात या समाजामध्ये जाण्याचा. ऊसतोड कामगारांचा एक मेळावा म्हणून, ऊसतोड कामगारांच्या मध्ये एक जागृती म्हणून मी संपूर्ण राज्यामध्ये फिरलो. त्यावेळेस माझ्या एक बाब लक्षात आलेली आहे. PI साहेबांनी आणि आमचे जेवढे नोकरदार लोक आहेत त्या सगळ्यांनी मला वाटतं ही बाब लक्षात घ्यावी की संपूर्ण महाराष्ट्रात फिरल्याच्या नंतर माझ्या एक ऊस तोडणीमध्ये क्रमांक 1 वरती आहे. टाळ्या वाजवण्यासारखी बाब नाहीये, ही बाब अतिशय चुकीची आहे. ही बाब अतिशय चुकीची आहे. मी आता येता येता बापाला पण विचारलं की आपल्या तांड्यावरचे किती लोक जातात, तर 50-50 लोक आपल्या तांड्यावरचे सुद्धा ऊस तोडायला जातात अशी माहिती मला त्यांनी सांगितली. नोकरी करणाऱ्या आणि इथल्या सगळ्या समाज बांधवांना माझी विनंती आहे की सेवालाल महाराज की जय म्हणलं की आमचं सगळं संपतं, सगळं काही कबूल, सगळं मंजूर. फक्त घोषणा कोणाची द्यायची? सेवालाल महाराज. नंतर कोणाची द्यायची? रामराव महाराज. आणि आता कोणाची? बाबूसिंग महाराज. आता त्या गादीवरती बाबूसिंग महाराज त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांना MLC ही पदवी सुद्धा बहाल केलेली आहे. आणि ती एक अभिमान म्हणून, स्वाभिमान म्हणून, ते काय आमदार म्हणून काम करत बसणार नाही, पण एक समाजाच्या प्रती त्या ठिकाणी भावना ठेवायची म्हणून बाबूसिंग महाराजांना त्या ठिकाणी आमदारकीची संधी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि मला आनंद वाटला आज मला सगळे बंजारा बांधवान पांढऱ्या कपड्यात दिसले. अशा स्वच्छ कपड्यात आमच्या समाजातला शेवटचा माणूस गेला पाहिजे, गळकटलेला मळकटलेला माणूस राहिला नाही पाहिजे. आणि ऊस तोडीच्या बाबतीत माझी विनंती, 139 का 140 कर्मचारी तुम्ही सांगितले, अजून आमचे शिक्षक आहेत, आमच्या कोणी आहेत, त्या सगळ्यांनी काही ना काही जबाबदारी घ्या, काही जबाबदारी माझ्यावर पण टाका. पुढच्या वर्षीपासून, या वर्षी गेले असतील आमचे बांधव ऊस तोडायला, त्याच्या पुढच्या वर्षीपासून ते लोक ऊस तोडायला गेले नाही पाहिजेत, अशा प्रकारचं काहीतरी करा. त्यांच्या उचलीतला काही वाटा माझ्यावर सुद्धा टाका, मी सुद्धा भरून देईन, बरं का. पण त्या माणसांना इथं राहू द्या आणि ते इथं राहिले म्हणजे आमचे लेकरं इथं राहतील आणि आमचे लेकरं इथं राहिले म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळेत जातील. आणि जिल्हा परिषदेच्या शाळेच्या बाबतीत मी तांड्यावरच्या सगळ्यांना विनंती करतो की तुमचे राजकारणाचे जोडे बाजूला काढून शाळेमध्ये जात जा. जिल्हा परिषद 54ची दगडी शाळा आहे. शाळा खोली पाहिजे तर देतो ना शाळा. आता मागणी जे केले, पहिली शाळा दोन खोल्या पाहिजे, दोन खोल्या, तीन पाहिजे, तीन खोल्या.
प्रथम जय सेवालाल. आज आपण या ठिकाणी भवानीनगर तांडा या ठिकाणी जमलेलो आहोत आणि हा एक अनोखा सेवालाल महाराज जयंतीचा कार्यक्रम याच्यासाठी आहे. 13 ठिकाणच्या तांड्यांनी मिळून एकाच ठिकाणी सेवालाल जयंती साजरी केलेली आहे आणि प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या तांड्याचं आयोजक पद भेटलं जातं आणि ह्या आयोजक पदामध्ये ह्या वर्षी हे भवानीनगर तांड्याला सौभाग्य भेटलं आणि या सौभाग्याचं सोनं करण्यासाठी भवानीनगर तांड्यामधील सर्व तरुण असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, महिला असतील, वृद्ध असतील यांनी अनोख्या पद्धतीने, वेगळ्या पद्धतीने हा सेवालाल महाराज जयंतीचा एक सेवालाल महाराजांचे विचार पुढच्या पिढीला ट्रान्सफर करण्याचा, पुढच्या पिढीला पसरवण्याचा कार्यक्रम असेल. 2 दिवसाचा हा अनोखा कार्यक्रम होता. हा अनोखा कार्यक्रम केलेला आहे. या ठिकाणी चित्रकला स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल, रांगोळी स्पर्धा असेल आणि घर स्वच्छता स्पर्धा सुद्धा आपण या ठिकाणी घेतलेली आहे. या स्पर्धेमधून आपण सेवालाल महाराजांचे विचार पुढे पसरवतोय आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने साधारणपणे 2 ते 5 हजार लोक या ठिकाणी उपस्थित राहिले. या उपस्थित राहिलेल्या लोकांना धानोऱ्याच्या ठिकाणून जयंतीची मिरवणूक निघाली. मिरवणूक निघाल्यानंतर त्याची मिरवणुकीनंतर सेवालाल महाराज चौकी तांडा या ठिकाणी पुष्पहार सेवालाल महाराजांच्या याला अर्पण करण्यात आला. पुष्पहार अर्पण केल्यानंतर तीच मिरवणूक भवानीनगर तांडा या ठिकाणी संत सेवालाल महाराज, आई जगदंबा या ठिकाणी मंदिराच्या ठिकाणी इथंही थांबली. या जयंतीच्या मिरवणूक थांबली. मिरवणूक थांबल्यानंतर सर्वांनी अतिशय उत्स्फूर्त पद्धतीने सहभाग नोंदवून भोग लावणं म्हणजे देवाला एक प्रकारची तुमची अर्पणा असते, ती अर्पणा करून या ठिकाणी एवढ्या उन्हामध्ये सुद्धा 13 तांड्यातील लोक आलेले आहेत आणि लोक या ठिकाणी हा संत सेवालाल महाराज जयंतीचा जो कार्यक्रम आहे, हा उत्साह आहे, हा पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर आष्टी तालुक्यात नव्हे तर पूर्ण भारत वर्षामध्ये आज जे पांढरं वादळ आहे, हे पांढरं वादळ आज सगळीकडे जे आपल्याला पाहायला भेटतंय, हे पांढरं वादळ नक्कीच सेवालाल महाराज काही केते ते एक 2 मिनिटात सांगतो मी. गोरूर राज्य आहे, गोरूर राज्य आहे म्हणजे गोरांचे राज्य येणार आहे आणि ते राज्य येण्यासाठी तुम्हाला शिकावं लागणार आहे आणि तोच विचार आम्ही ह्या तांड्यामधील सर्व जो तरुण वर्ग आहे तो या ठिकाणी घेतोय. आत्ताच आपले विद्यमान जे आमदार साहेब धस साहेब या ठिकाणी येऊन गेले, त्यांनी विचार सांगितला की फक्त सगळ्या संघटित व्हा आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणाहून बरेच लोक ऊसतोड कामगारासाठी जात आहेत. त्यांनी आमच्याकडनं अपेक्षा केली की पुढच्या वर्षी ह्या तांड्यामधून जे 125 लोक गेले ते जाणार नाही आणि त्यांनी जी अपेक्षा केली ती नक्कीच आम्ही या ठिकाणाहून जे 150 ते 175 लोक या ठिकाणाहून नोकरीसाठी बाहेरगावी गेलेले आहेत ते 100% प्रयत्न करू आणि पुढच्या वर्षी जयंती याच्यापेक्षा अतिशय उत्साहात साजरी करण्यात येईल.
काय काय मागणी केलेली?
अण्णांकडे आम्ही सर्वप्रथम जी मागणी केलेली आहे, अण्णा ज्या रस्त्याने आले तो रस्ता खराब होता, तो रस्ता चांगला करून द्यावा. आणि कुठल्याही शाळेचा, कुठल्याही गावाचा विकास व्हायचा असेल तर सर्वप्रथम लागते शाळा, पाणी आणि रस्ता. आम्ही तिन्ही गोष्टींची मान्यता केलेली आहे. आमची 1956ची जी दगडी शाळा आहे ती दगडी शाळा पाडून आम्हाला त्या ठिकाणी चांगली शाळा द्यावी याची आम्ही त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. येण्यासाठी रस्ता असावा. रात्री अपरात्री आमची कोणी माय भगिनी जर आजारी पडली तर तिला कन्व्हेंट जाण्यासाठी एकदम सोप्या पद्धतीने जाता यावं, त्यासाठी आम्ही अण्णांना मागणी केलेली आहे आणि अण्णांनी ते आम्हाला शब्द दिलेला आहे. आता यानंतर आपण पाहूया.
ठिकाणी पाचारण केलं होतं. अण्णांचं नाव म्हणजे आज राज्यभर एक अण्णांच्या मतदारसंघातील आपण आहोत याचा नक्कीच सांगताना मला अभिमान वाटतो कुणाला पण देखील. तर या ठिकाणी अण्णांच्या माध्यमातून त्यांनी दिलेले आश्वासन नक्कीच ते पूर्ण करतील अशी आम्ही सर्वच जण आशा बाळगून आहोत. त्याच पद्धतीने या ठिकाणी या सर्व तांड्याच्या वतीने जो हा महोत्सव या ठिकाणी साजरा केला, या महोत्सवामध्ये येण्याचा जो कारण असतं, या ठिकाणी कोणीही मोठा नाही किंवा मोठेपणा असल्याचा कुणाला या ठिकाणी गर्व कोणी या ठिकाणी बाळगत नाही. ही सगळ्यात एक जमेची आणि खास बाब आमच्या समाजाबाबतीत असते. या ठिकाणी येऊन सर्वजण एकत्रित गुण्या गोविंदाने राहणे, एकमेकास काय म्हणतात स्नेहभाव वृद्धिंगत करणे हाच या कार्यक्रमाचा खऱ्या अर्थाने उद्देश असतो.
आज सेवालाल जयंतीनिमित्त आमच्या तांड्याचा मान होता. आज या तांड्याच्या मानामुळे अण्णाला आमंत्रित केलेलं होतं आणि अण्णा आले. अण्णा आल्याच्या नंतर जे रस्त्याने आले, आल्याच्या नंतर आम्हाला विचारलं रस्ता, तर मी अण्णाने आम्हाला आश्वासन दिले की बुवा येत दुसऱ्या वेळेस मी येत्या वेळेस हा रस्ता क्लिअर असेल आणि सभा मंडप पण देऊ असं अण्णाने आम्हाला सांगितलं. त्यासाठी 1994च्या खोल्या आहेत असं गावकऱ्यांचं म्हणणं होतं. त्यांनी सांगितलं की ते खोल्या पण आम्ही देऊ असं आश्वासन आम्हाला मान्य सुरेश अण्णा धस यांनी दिलेलं आहे. आणि या गावाने पण अण्णाला काही कमी नाही केलेलं, भरभरून असं मत दिलेलं आहे. त्याच्यामुळे अण्णा नक्कीच हा शब्द पूर्ण करतील अशी आम्हाला गावकऱ्यांना आशा आहे. इथून मागं काय व्हायचं की जयंती प्रत्येक तांड्या तांड्यात केल्याच जायची, पण आमच्या सगळ्या तांड्यांनी एकत्र बसून असा निर्णय घेतला की आपण सगळे मिळून जयंती साजरी करू. आणि येताना या 10-15 तांड्यातील पूर्ण लोक इथे येतात, मोठे मोठे लोक येतात, जे की बा PI आहेत, API आहेत, आपले पद विसरून सगळ्या समाजात एकत्र येऊन सगळे एकत्रित येऊन चांगली शिवजयंती साजरी करतात.